Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला माहिती आहे का, वय वाढलं की बऱ्याच जणांना रात्री वारंवार लघवीला उठावं लागतं. यामुळे झोप पूर्ण होत नाही, थकवा येतो आणि दिवसभर अशक्तपणा जाणवतो. पण काळजी नको, आज मी तुम्हाला काही अगदी सोपे घरगुती उपाय सांगणार आहे. फक्त मूठभर जिरेपासून सुरू होणाऱ्या या टिप्समुळे रात्री लघवी कमी होईल आणि झोप छान लागेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टीप क्रमांक एक, फक्त मूठभर जिरे पाण्यात उकळून प्यायल्यास रात्री लघवी कमी होते. दोन, जिरे आणि गूळ पाणी झोपण्याच्या दोन तास आधी प्या. टीप क्रमांक तीन, झोपण्यापूर्वी द्रवपदार्थ कमी करा, विशेषतः रात्री सात नंतर. चार, पाय गरम पाण्यात भिजवा, मूत्राशयावरील ताण कमी होतो. पाच, दिवसात पुरेसं पाणी प्या, पण रात्री कमी पाणी प्या. सहा, मूठभर भोपळ्याच्या बिया प्रोस्टेट व मूत्रविकार कमी होतात. टीप क्रमांक सात, आवळा चूर्ण मध मूत्राशयाला बळकट करतं. आठ, दुधात जायफळ टाकून प्या, झोप चांगली लागते. टीप क्रमांक नऊ, हळदीचं दूध सूज व लघवीवरील त्रास कमी करतो. टीप क्रमांक दहा, कॅफीन, चहा, कॉफी रात्री टाळा. अकरा, मूठभर धने पाण्यात उकळून प्या, लघवीचं प्रमाण संतुलित राहतं. बारा, थोडा हलका व्यायाम व चालणं लघवीवर नियंत्रण ठेवणारे स्नायू बळकट होतात. तेरा, झोपण्याआधी लघवी करून झोपावे. चौदा, मूठभर मनुकं रात्री खाऊन वरून दूध प्या. टीप क्रमांक पंधरा, केजेल एक्झरसाइज मूत्राशय नियंत्रित करण्यासाठी प्रभावी व्यायाम.